परभणी शहरात राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णव साजरी करण्यात आली अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या त्यांनी भारतात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले एवढेच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला महेश्वर व इंदूर या गावांना सुंदर बनवले त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या अशी माहिती या प्रसंगी नगरसेवक सुनील देशमुख यांनी उपस्थितांना दिली या प्रसंगी लक्ष्मण बोबडे आश्रुबा काका फुणे अरविंद काका देशमुख सुरेश चांदने गणेश मुळे अशोक मुळे वैजनाथ बोबडे यांच्यासह राजे मल्हार मित्रमंडळाचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते एमसीए न्यूज मराठी करिता माबूद खान परभणी राजमाता पुण्यशिलोक आयल्याबाई होकर यांच्या दोनशे नव्याण्णव जयंतीनिमित्त आज आहिल्याबाई होकर चौक या ठिकाणी मोठ्या संख्येने थाटामाटाने या ठिकाणी साजरी झाली आहे तर या सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहून आज पुणेशिलोक आहिल्याबाई होकर यांची दोनशे जयंतीनिमित्त साजरी करण्यात आली आहे या निमित्ताने आमच्या सर्व भागातील सर्व पुरुष या ठिकाणी उपस्थित होते या ठिकाणी सर्वांनी देऊन जयंती साजरी केली आहे तर ते आमचे नगरसेवक काका देशमुख बाबा देशमुख सुरेश चांनी हे सर्व आधी उपस्थित होते आज राजमाता आयला देवळकरांची म्हणून नव्याण्णव जयंती आहे मागे त्या जयंती संदर्भात आमच्या सर्व समाज बांधवांची सगळ्यांनी मिटिंग झाली आज पृथ्वी तीनशे वर तीनशे जयंती असेल त्या जयंतीला आमच्या सर्वांनी आम्ही सर्वांनी ठरवलेला संकल्प केलेला आहे की तीनशेवा जयंतीला परभणी शहरामध्ये राजमाता त्या पुतळा आम्ही उभा करणार असा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि तो सर्व आम्ही समाज बांधून निश्चित आम्ही पूर्ण करणार आणि तीनशे तीनशेवाई जी जयंती असेल आमची ते परभणी शहरामध्ये राजमातांचा पुतळा आणि उभा करून ती जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचा आमचा मानस आहे आणि आज ह्या जयंतीनिमित्तानं आमचं सर्व हे सगळे वरच्या भागातील सर्व समाज बांधव आयला देवी जयंती चौकामध्ये येऊन आम्ही जयंती सर्वांनी मिळून साजरी केलेली आहे आणि आज विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे संध्याकाळी सुद्धा आज काही जफड आनंदात सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आपल्या गती प्रभागामध्ये अशा विविध कार्यक्रमांनी आपल्या जयंती आपण उत्साहात साजरी आपण करत आज प्रयत्न केला आहे आज सोनियाचा दिवस आहे आज होळकर आहिल्यादा होळकर राजमाता आहिल्यादा होळकर जयंतीनिमित्त आज परभणीमध्ये उत्साहात कार्यक्रम साजरे होत आहेत अशातच पुढच्या येणाऱ्या जयंतीला आम्ही मानस धरला की जे आमची नियोजित जागा आहे राजमाता आयल्यादेव होळकरची तिथं मोठ्या प्रमाणात आम्ही आयल्यादेव जयंती साजरी करू आणि प्रचंड उत्साहामध्ये साजरी करू आणि माझ्या आज सर्व धनगर समाज बांधवांना आयलेदेव होळकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज